नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. शिवशाही न्यूजच्या अक्षर साहित्य या सदरामध्ये मी आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करतो. अनेक चित्रपटांना कथा, पटकथा, गीतं लिहून आणि काळ्या मातीत मातीत या गाण्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले कवी डॉक्टर विठ्ठल वाघ आज आपल्यासोबत आहेत आणि अक्षर साहित्य या सदरामध्ये आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. सर, पहिल्यांदा तर शिवशाही न्यूजच्या अक्षर साहित्य या सदरामध्ये आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
अनेक चित्रपटांना तुम्ही गाणी लिहिलेली आहेत, लोककवी म्हणून तुमची ओळख आहे आणि अनेक कवितांमुळं तुम्ही महाराष्ट्रामध्ये चिरपरिचित आहात. ग्रामीण साहित्य हे ह्यात वेगळे पण काय आहे?
सगळे लेखक कवी नागरी भाषेत लिहायचे, उच्चवर्णीय, शहरी जीवन, शहरी संस्कृती. आम्ही शाळा कॉलेजमध्ये जेव्हा हे शिकत होतो, कुसुमाग्रज, पाडगावकर, बोरकर, मर्ढेकर, अरे म्हटलं यांच्या लेखनामध्ये आपण तर कुठेच नाही. आपलं गाव नाही, आपल्या गावातल्या बाया नाही, माणसं नाही, त्यांचं जगणं नाही. तर कविता हा अतिशय प्रभावी लेखन प्रकार आहे. तर आपण आपलं जगणं, आपल्या जगण्यातली सुखदुःख, गाव जीवन हे आपण आणलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की भाषा आणि संस्कृती ह्या एकजीव असतात, यामध्ये एक अद्वैत असतं. तर यांच्या लेखनामध्ये उच्चवर्णीयांच्या माझी संस्कृतीच नव्हती, माझं शेत नव्हतं, माझ्या बापाचे कष्ट नव्हते, माझ्या शेतातलं पीक नव्हतं. ते कसं बघा, एक माणूस खूप गोरा पान आहे, दिसायला छान आहे, भाषा अतिशय गोड आहे साखरेसारखी, पण मनातून घाणेरडा आहे. यांनी जर हे लिहिलं ते असं लिहितील की गोरा गोरा पान बोलतो किती छान, मनातून मात्र याच्या भरली आहे घाण. आता न न न यमक जुळलं पण ही कविता नाही होत.
नुसतं यमक जुळवून टला ट जोडून कविता होत नाही.
हं, हं.
आणि याच्याशिवाय लिहायला गेलं तरी यात जगणं, संस्कृती हा भाग कुठे आहे?
हं, हं, हं. बरोबर.
तो मी जेव्हा माझ्या ग्रामीण जीवनावर लिहितो तेव्हा ह्या दोन्ही गोष्टी येतात.
हं. हं, हं.
हाच गोरा माणूस, मनातला घाणेरडा माणूस. आमच्याकडे कपाशीचं पीक आहे, पांढरं शुभ्र असतं, गोरं गोरं पान,
हं. बरोबर. अगदी.
पण त्या कापसाच्या बोंडात काळ्या रंगाची सरकी असते.
सरकी असते.
तेव्हा मी असं लिहितो, त्याचं उपयोजन मी कवितेत करतो.
हं, हं.
कशी वरून माणसे शुभ्र कपाशी सारखी,
क्या बात!
कशी वरून माणसे शुभ्र कपाशी सारखी, खोल मनाच्या तळाशी काळी असते सरकी.
हां, हां, हां. क्या बात!
आता तो माणूस आला, त्याचं चरित्र चारित्र्य आलं आणि माझ्या प्रदेशातलं पीक पाणी आलं,
बरोबर.
त्याला आपण संस्कृती म्हणू.
बरं.
देवा पुढील पणती झाली फुटून माती, ती माती वाती, हे आपलं ग्रामीण कल्चर आहे ना.
हं. बरोबर, बरोबर.
तर हे या नागरी लेखनामध्ये मला कधी दिसलं नाही.
साहित्यामध्ये दिसत नव्हतं. बरोबर.
आजच्या कवितेतसुद्धा स्वतःला ग्रामीण कवी लेखक म्हणवतात, पण ग्रामीण शब्द असतात, मले तुले याले त्याले, तर नुसतं शब्द वापरून ग्रामीण नाही होत.
हं. हं. हं.
ग्रामीण संस्कृती आणि ग्रामीण शब्द या दोघांचं मिश्रण यायला पाहिजे.
नक्की, नक्कीच. खरं तर संत साहित्य जर आपण पाहिलं किंवा साहित्य मुळात कविता ही खरं तर ग्रामीण जीवनाचाच एक भाग आहे. म्हणजे जात्यावरची ओवी असेल किंवा शेतकऱ्याचं भलरी गीत असेल, लग्नात म्हणल्या जाणारे मंगलाष्टक असतील, संत साहित्यामध्ये पण ग्रामीण जीवनाचं दर्शन घडत होतं. परंतु मध्यंतरीच्या काळात ही सगळी नागरी भागाकडे शिफ्ट झालं साहित्याचं जे काही होतं ते, हे कशामुळं संकर झाला असेल असं?
यात नागरी भाषेत लिहिलं, प्रमाण भाषेत लिहिलं म्हणजे छापलं जातं, आकाशवाणीत येतं, दूरदर्शनवर येतं, मासिकांमध्ये येतं,
हं. हं. हं, हं.
तर ते आपलं आलं पाहिजे.
हं, हं, हं.
ग्रामीणला कोणी विचारत नाही, गावठी गावंढळ म्हणतात, अडाण्याची भाषा म्हणतात, तर यांनाच लाज वाटते त्याची.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
वास्तविक असं वाटायला नको,
हं.
पण प्रसिद्धीचा हव्यास म्हणा,
हं.
तर त्याच्यामुळे लोक तिकडे वळतात आणि आपलं जे मूळ आहे ते सोडून देतात.
हं. हं, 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 हं.
अनुकरण प्रियता फार झालेली आहे.
बरं, बरं.
प्रसिद्धी लोलुपता, नाव झालं पाहिजे, गाव झालं पाहिजे, असं आहे.
बरोबर. बरं.
त्यामुळे आपलं मूळ जे आहे ते सोडून देतात लोक नावासाठी, प्रसिद्धीसाठी.
बरं. आज आपण शिवार साहित्य संमेलन इथं साजरं करतोय. साहित्याचा मोठा उत्सव इथं होतोय. काय नेमकं या साहित्य संमेलनाचा उद्देश काय आहे आणि फलित काय असेल?
तुम्ही सकाळपासून तुम्ही ऐकलं, त्या लोकांनी सांगितलं ना
हं.
की संमेलन मोठ्या शहरांमध्ये होतात, गावाच्या लोकांना तिथे जाता येत नाही, त्याचा आस्वाद घेता येत नाही,
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
तर म्हणून ते ग्रामीण भागात नेलं पाहिजे.
हं, हं, हं.
नवीन पिढीला कविता काय, कथा काय, कादंबरी काय ही कळली पाहिजे आणि ही कळल्यानंतर त्यांनी आपलं जगणं त्यातून लिहिलं पाहिजे.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
हा यांचा उद्देश आहे आयोजकांचा.
हं, हं.
आता ते काही 100% सफल होत नाही, पण धडपडणारी माणसं धडपडतात.
हं, हं.
त्यांचा हेतू प्रामाणिक असतो, त्यांच्या मनात जे आहे ते घडावं, ते किती घडेल याची मला शंका आहे, पण त्यांची प्रामाणिक इच्छा ती आहे, त्यांची तळमळ प्रामाणिक आहे.
हं, हं. हं. हं, हं, हं. त्यांची तळमळ तर प्रामाणिक आहे.
आणि नाही 5-50 पण 4-2 तर पोरांच्या मनावर त्याचा परिणाम होईल.
बरोबर. हं, हं. आजच्या काळात वाचन संस्कृती कमी होत चालली अशी नेहमीच आपण ओरड ऐकतो. तुमचं काय याच्यात निरीक्षण आहे? वाचन संस्कृती खरंच कमी होत चालली आहे का आपलं दुर्लक्ष होत आहे त्यांच्याकडे?
नाही, कमीच होत चालली.
हं.
नवीन पिढीतला कोणताही पोरगा पोरगी घ्या, त्याच्या हातात मोबाईलच असतो.
हं. हं, हं.
मोबाईलच्या भोवती त्याचं जगणं असं गुरफटलं गेलेलं आहे.
हं, हं, हं.
वाचनाला एकतर वेळ पाहिजे.
हं.
मुळात पहिली गोष्ट आईवडिलांचे संस्कार झाले पाहिजे.
हं, हं, हं.
आता हसावं की रडावं मला कळत नाही. नवीन पिढीवर संस्कार करणारं श्यामच्या आईसारखं पुस्तक हे किती घरांमध्ये आहे, किती मायबाप आपल्या पोरांच्या हाती देतात.
हं. हं, हं, हं. हं.
श्यामची आई पुस्तक देत नाही, मोबाईल देतात पोरांच्या हातात.
हं. मोबाईल देतात. हं.
म्हणजे हे एक दुःखद गोष्ट आहे ना.
हं, हं.
तर आईवडील जर वाचत असतील तर मुलं वाचतील, आईवडिलांनी त्यांना आवड लावली तर त्यांना आवड लागेल.
बरोबर. हं, हं. हं, हं, हं.
पण वाचन संस्कृती कमी झाली आहे यात काही वाद नाही. टेलिव्हिजन, TV, serial, हे मोबाईल, त्यातले काय चॅनेल,
हं, हं.
यातच नवीन पिढी गुंडाळली गेली आहे ना.
हं, हं, हं.
आता नवीन पिढीतील काही तरुण आहेत जे लेखनाकडे वळत आहेत. काही जण चांगल्या कविता लिहित आहेत, कादंबऱ्या लिहित आहेत, कथा लिहित आहेत, स्फुट लेखन काही जण करत आहेत, खूप चांगल्या पद्धतीनं करत आहेत. फक्त त्यांना तुमच्यासारख्या ज्येष्ठांचं मार्गदर्शन मिळण्याची गरज आहे. तर नवीन लिहिते पिढीला काय सांगाल, नवीन युवकांना?
जगणं लिहा, जगण्यातलं लिहा, हवेतलं लिहू नका. हे काय एखादं असं पुस्तक वाचलं, कथा कादंबरी वाचली म्हणजे त्यात तो नायक तिला समुद्राच्या काठी घेऊन जातो,
हं.
मग हाही तसंच लिहायला लागतो.
हं.
प्रिय आपण समुद्राकाठी जाऊ, याच्या गावात नाला नसतो, त्या नाल्यात पाणी नसतं आणि समुद्राकाठी प्रेयसीला घेऊन जातो.
हं, हं. बरोबर.
तर असं असं लिहित असतात, हे ते बघतात
हं. हं, हं.
आणि तसं तसं लिहितात.
हं, हं.
माझा रोख जो आहे, माझा भर जो आहे, माझा अट्टहास जो आहे, तुमच्या जगण्यातलं तुम्ही लिहा.
हं.
कविता लिहित असाल तर तुम्ही तुमच्या प्रतिमा प्रतीकं ही तुमच्या जगण्यातून, जीवनातून, परिसरातून, संस्कृतीतून निवडा आणि त्यातून तुमचा विचार म्हणा, भावना म्हणा मांडल्या पाहिजे.
बरोबर. हं. हं, हं.
आता या देशामध्ये एकवचनी राम होऊन गेला,
हं.
शब्दासाठी राज्य सोडणारा हरिश्चंद्र होऊन गेला,
हं.
देश तोच आहे,
हं.
पण तशी माणसं आज दिसत नाहीत.
नक्कीच.
हा सगळा भ्रष्टाचार, करप, ईडी मागे लागलेले, जेलमध्ये गेलेले, पुढारी झालेले असे दिसतात.
हं, हं, हं.
तर हा जो फरक आहे, हा फरक मी माझ्या बोलीत, माझ्या भाषेत आणि माझ्या भाषेतल्या संस्कृती आपण म्हणू, संस्कृती खूप व्यापक असते, तर त्यातलं काहीतरी निवडून हा मांडला पाहिजे विचार.
हं. हं. हं, हं. नक्कीच.
कसा झाला हा माणूस कळू निंबाचा रे पाला,
क्या बात है!
कसा झाला हा माणूस कळू निंबाचा रे पाला, येल काकडीचा होता अन बार कारल्याचा आला.
क्या बात!
आता ह्या ज्या प्रतिमा प्रतीक आहेत ह्या घ्यायला मला परप्रांतात जावं लागत नाही, परदेशात जावं लागत नाही, परभाषेत जावं लागत नाही, माझ्या अवतीभोवतीच असते.
नक्कीच. आपल्या आजूबाजूला. हो.
तर माझ्या अवतीभोवतीच्या म्हणजे आपल्या जगण्यातल्या प्रतिमा प्रतिमा घेऊन आपण लिहिलं पाहिजे, तेव्हा ते अस्सल होतं आणि इतरांपेक्षा वेगळं होतं, ते तुमचं होतं.
नक्कीच. नक्की. जाता जाता शेवटचा प्रश्न असा आहे की साहित्य संमेलनं तर होत आहेत, पहिल्यापेक्षा खूप संख्या पण वाढलेली आहे साहित्य संमेलनाची, परंतु साहित्यिकांपेक्षा राजकीय मंडळींचा त्या मंचावर वावर आपल्याला दिसतो. त्यामुळं साहित्यिक या साहित्य संमेलनापासून दुरावतोय का, रसिक त्यांच्यापासून दुरावतोय का?
आयोजन म्हटलं म्हणजे पैसा लागतो.
हं.
आपले साहित्यिक म्हणजे सगळे दरिद्री नारायणाच्या अवलाद, सुदामजी. मग त्यांना अशा वैभवशाली श्रीमंत श्रीकृष्णांची गरज असते, म्हणून त्यांना ते बोलवतात. राजकारण्यांनी साहित्य संमेलनात येऊ नये किंवा त्यांना बोलवू नये असं नाही म्हणत मी. यशवंतराव चव्हाण 100% राजकारणी होते, पण त्यांचं वाचन काय, लेखन काय, हां, अभिरुची काय, तर अशा लोकांना तर पायघड्या टाकून आपण बोलावलं पाहिजे.
व्यासंगही तेवढं. नक्कीच.
सगळे राजकारणी जे असे नसतात, पण ज्याचा अ ब क डशी संबंध नाही असे लोक जेव्हा स्वागताध्यक्ष, संयोजक, आयोजक होतात तेव्हा माणसाला वाईट वाटतं.
बरोबर. हं. हं, हं.
पण ती आयोजकांची मजबुरी असते, आर्थिक प्रश्न असतात, ते त्यांची अशी अपेक्षा असते की यांच्याकडून आता PD Patil जिथे जातात तिथे 50 लाख रुपये देतात,
हं. बरोबर. हं.
मग त्यांना उद्घाटक, अध्यक्ष काहीतरी पदावर बसवतात. हे वाईट आहे ना, असं व्हायला नको.
हं, हं, हं. नक्कीच. एकंदरीतच आजच्या पिढीनं वाचन संस्कृतीपासून दूर जाता कामा नये आणि त्यामुळंच साहित्य हे त्यांच्या आयुष्यात भरतं आणि आपल्या आजूबाजूला असलेल्या ज्या गोष्टी आहेत त्याचा आपल्या साहित्यामध्ये प्रतिबिंब उमटलं पाहिजे असा विचार डॉक्टर विठ्ठल वाघ यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट रवीसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.